विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासाला आपण व्हिडिओद्वारे परिसर अभ्यास अंतर्गत तिसरा धडा साठवण पाण्याची याचा अभ्यास केला होता, हो की नाही? पाहिला का नाही तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ? तर त्यामध्ये आपण जुने जलसाठे यांचा अभ्यास केला होता, हो की नाही? तर त्या जुन्या जलसाठ्यामध्ये काय काय होतं? पहिला मुद्दा होता विहीर, दुसरा होता किल्ल्यांवरचे तलाव व टाक्या, फोर्ट मोटर टँक, तिसरा होता आड, ड्रॉ वेल्स, चौथा होता नदी व बंधारा आणि पाचवा होता जुने तलाव, सहावा होता जुने हौद. या सहा जलसाठ्यांचा आपण अभ्यास केला होता. हे सहा जलसाठे कसे होते? तर जुने पारंपरिक पद्धती या होत्या. आज आपण काय अभ्यासणार आहोत? तर आज आपण नव्या पद्धती अभ्यासणार आहोत. तर या पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्था कोणकोणत्या, नव्या पद्धती कोणकोणत्या, रिसेंट सिस्टीम्स कोणकोणत्या आहेत त्या आपण बघणार आहोत. तर पहिली व्यवस्था आहे धरण. धरणालाच काय म्हणतात? डॅम्स. बघा आता आपण धरणाविषयी माहिती बघूयात. पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्थांपैकी प्रमुख म्हणजे धरण. या धरणांमुळे खूप जास्त पाणी साठवता येऊ लागले. जास्त पाणी मिळाल्यामुळे जास्त शेती पिकवता येऊ लागली, शहरे वाढू लागली, कारखाने उभे राहू लागले. वीज निर्मिती म्हणजेच इलेक्ट्रिसिटी जनरेशन करणे शक्य झाले. जायकवाडी, कोयना, उजनी, येलदरी अशी अनेक मोठी धरणे आहेत. ही धरणे नेमके कुठे आहेत ते आपल्या पाठ्यपुस्तकातील राज्याच्या प्राकृतिक नकाशात आपण शोधणार आहोत. तर आता हा कुठं आहे नकाशा? पान नंबर 94 काढा बरं. त्या पान नंबर 94 वर आपण आता ही धरणे शोधणार आहोत. तर पहिलं धरण आहे जायकवाडी. दिसलं का तुम्हाला? सापडलं का? हो, पहिलं आहे जायकवाडी, नंतरचा आहे कोयना, नंतरचा आहे उजनी आणि मग आहे येलदरी. आता हे जायकवाडी धरण कुठं आहे? तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे. कोयना धरण कुठं आहे? तर कोयना धरण सातारा जिल्ह्यामध्ये आहे. उजनी धरण सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि शेवटचं येलदरी, येलदरी हे धरण परभणी जिल्ह्यामध्ये आहे. आता दुसरी व्यवस्था आहे बघा पाणी साठवण्याची, तिचं नाव आहे विंधन विहीर, बोर वेल्स. यालाच आपण आपल्या ग्रामीण भागात काय म्हणतो? हापशा. पाणी ज्याच्या वाटे बाहेर येतो तो हापशा. बघा आता या विंधन विहिरीविषयी माहिती. जमिनीतील पाणी वापरता यावे यासाठी पूर्वी विहिरी किंवा आड खणले जायचे.
पण त्यामुळे जास्त खोल असलेले पाणी वापरता यायचे नाही. विजेचा वापर सुरू झाल्यापासून पंपाद्वारे खूप खोलवरचे पाणी उपसणे शक्य झाले. त्यासाठी विंधन विहिरी, बोरवेल खणल्या जाऊ लागल्या. या खूप खोल असतात, पण त्यांचा घेर मात्र फार लहान असतो. कसा असतो या विंधन विहिरींचा घेर? फार लहान असतो. आकाराने त्या कशा असतात? लहान असतात. आता पुढची नवीन व्यवस्था आहे पानपोई, ड्रिंकिंग वॉटर स्टँड. आता पानपोई म्हणजे काय बघा बरं. घराबाहेर पडलेल्या लोकांना तहान लागल्यावर पिण्यासाठी पाणी लागते. काय लागते त्यांना? पाणी. यासाठी काही ठिकाणी रांजण अथवा माठ पाण्याने भरून पाणी पिण्याची सोय केली जाते, ती पानपोई होय. कशाला म्हणायचं मग पानपोई? घराबाहेर पडलेल्या लोकांना जेव्हा तहान लागते तेव्हा त्यांना पाणी पिण्यासाठी माठ किंवा रांजणाची जी सोय केलेली असते तिला काय म्हणायचं? पानपोई. पानपोईच्या पाण्यासाठी मोबदला घेतला जात नाही. मोबदला म्हणजे काय? पैसे द्यावे लागत नाहीत. म्हणजे पानपोई कशा असतात? फुकट असतात. बघा, पिण्याच्या पाण्याची सोय तिथे केलेली असते. काही व्यक्ती किंवा संस्था अशा पानपोई सुरू करतात, त्यामुळे लोकांची पिण्याच्या पाण्याची सोय होते. विशेषतः उन्हाळ्यात पानपोईचा खूप उपयोग होतो. कधी होतो पानपोईचा उपयोग? उन्हाळ्यात. आता खाली बघा, माहीत आहे का तुम्हाला? छत्रपती शिवाजी महाराजांनी दुर्ग, दुर्ग म्हणजेच किल्ले, त्यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात? हिल फोर्ट्स, उभारताना पुढील सूचना केल्या. काय केल्या सूचना? बघा आता कोणकोणत्या सूचना केल्या त्यांनी आपल्या लोकांना. गडावर आधी उदक, उदक म्हणजे काय? पाणी. पाणी पाहून किल्ला बांधावा. पाणी नाही आणि ते स्थळ तो आवश्यक बांधणे प्राप्त झाले तरी आधी खडक फोडून तळी बांधावी. गडावरी झराई आहे, जसे तसे पाणीही पुरते, म्हणून तितक्यावरची निश्चिती न मानावी. याकरता तसे जागी जाखिरियाचे, जाखिरियाचे म्हणजे साठवलेले, साठवलेले पाणी म्हणून 2-4 तळी बांधावी. त्यातील पाणी खर्च होऊ न द्यावे. गडाचे पाणी बहुत जतन करावे. जतन करावे म्हणजे त्यांनी पाण्याचे महत्त्व इथे सांगितले. बघा, पाणी कसं वापरलं पाहिजे? जपून. म्हणजे त्या काळात सुद्धा बघा छत्रपती शिवाजी महाराजांना पाण्याचे महत्त्व लक्षात आलेले होते.
म्हणून त्यांनी लोकांना सांगितले की गडावरचं पाणी कसं वापरावं, जपून वापरावं, जतन करून ठेवावं. आता या पाठामध्ये बघा आपण काय शिकलो. पाणी साठवण्याच्या पारंपरिक पद्धती, पाणी साठवण्याच्या सध्याच्या पद्धती. दोन पद्धती शिकलो हो की नाही आपण. पहिली आहे पारंपरिक आणि दुसरी आहे सध्याची. सध्याची म्हणजे आजची पद्धती, नवीन पद्धती. आणि अजून काय शिकलो तर पाण्याचा वापर कसा करायला पाहिजे, काटकसरीने करायला पाहिजे. हे नेहमी लक्षात ठेवा. पाणी ही नैसर्गिक संपत्ती आहे, तिचा वापर सर्वच सजीव करतात, याचे भान ठेवून पाण्याचा वापर केला पाहिजे. समजला की नाही धडा? मग आता काय करायचं, या धड्याखाली जो स्वाध्याय दिलाय ना तो स्वाध्याय सोडवायचा आणि मला त्याचा फोटो ग्रुपवर पाठवायचा. धन्यवाद.